जिल्ह्यातील एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी निवडणूक यंत्रणा राबत आहे. मतदारांच्या मनात मतदानाची प्रेरणा जागविण्याकरता केंद्रीय संचार ब्युरोमार्फत चित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा माहिती कार्यालय, रेल्वे प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासन व पथनाट्य कलाकार यांच्या मार्फतही मतदान जनजागृतीचे कार्य जोरदारपणे सुरू आहे. या सर्व कार्याचा आढावा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांच्या समवेत राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, महावितरणचे सहाय्यक व्यवस्थापक राहुल गुप्ता, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद शिरोळकर, उपजिल्हाधिकारी प्रबोधय मुळे, विविध नोडल अधिकारी आदी उपस्थित होते.
Aurangabad जिल्ह्यातील Aurangabad लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रक्रियेची पूर्ण तयारी झालेली आहे. परवा 13 मे रोजी मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. आज प्रचार आता समाप्त झालेला आहे. या संपूर्ण जिल्हाभरामधील Aurangabad लोकसभा मतदारसंघातील 2040 मतदान केंद्रावर आणि जालना लोकसभा मतदारसंघातील 1045 मतदान केंद्रावरची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. पूर्ण मतदान केंद्रावरचा जो स्टाफ आहे तो पूर्ण स्टाफचं रँडमायझेशन झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून पूर्णपणे तयार झालेले आहेत. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहेत. मतदान केंद्रावर लागणाऱ्या सर्व साहित्याच्या बॅगा भरून तयार आहेत. एकंदरीतरित्या पोलीस बंदोबस्त पूर्ण जिल्हाभरामध्ये लावण्यात आलेला आहे. जिल्ह्याचा पोलीस बंदोबस्त माननीय निवडणूक निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम केलेला आहे. मतदान केंद्रावरच्या ज्या सुविधा आहेत, ज्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आयोगाने देण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, मग त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, उन्हापासून संरक्षणासाठी सावली, प्रत्येक मतदान केंद्रावर देण्यात यावायचं मेडिकल किट हे सर्व आम्ही तयार करून ठेवलेलं आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना मतदान करण्यासंदर्भात कुठलीही अडचण येणार नाही, कुठल्याही कटू प्रसंगाला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही, या पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या महिला मतदार भगिनी मतदान करायला बाळ कडेवर घेऊन येणार आहे, त्या बाळाच्या सांभाळण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर चाइल्ड केअर सेंटर, ज्याला आपण पाळणाघर म्हणतो, ते निर्माण केलेलं आहे. परवा दिवशीपासून अनेक मतदान केंद्रावरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत. त्यामध्ये अंगणवाडी ताई त्यांच्यावर जबाबदारी आम्ही दिलेली आहे. जर अशा कोणी महिला भगिनी आल्या तर त्या बाळाचा 15-20 मिनिट जो काही वेळ लागणार आहे तो वेळासाठी त्या बाळाचं रक्षण आणि सांभाळ आमच्या अंगणवाडी ताई त्या ठिकाणी करणार आहेत.
ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग मतदार आले तर त्यांना प्राधान्यक्रमानं मतदान करून देण्यासंदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत. एकंदरीतरित्या संपूर्ण कामकाजाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि निर्भयपणे मुक्त आणि पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेण्याकरता निवडणूक विभाग सज्ज झालेला आहे. नुकतंच आपण देशाला 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत स्वातंत्र्याला, म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलं आहे. तो विषय डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांना आवाहन केलं की किमान 75% तर मतदान करावं प्रत्येक गावाने. आणि म्हणून आपण स्वीपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेत असताना आपण काल पुरस्कारसुद्धा काही घोषित केलेले आहेत. जे ग्रामपंचायत हद्दीमध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्यांना सुजान मतदार उत्कृष्ट लोकशाही प्रधान गाव अशा पद्धतीचं, तसंच नगर परिषद, तसंच ज्या उद्योग कंपन्यांमध्ये 1000पेक्षा जास्त कामगार आहेत त्यांचंसुद्धा 90%पेक्षा जास्त मतदार. आपल्याकडे गृहनिर्माण संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहेत नगर परिषद आणि महापालिका हद्दीमध्ये, तर त्या हाऊसिंग सोसायट्यांचं जर 90% मतदान झालं तर त्यांनासुद्धा आम्ही हे पुरस्कार देऊन निवडणूक आयोगाच्या वतीनं त्यांचा गौरव करणार आहोत. हे सर्व प्रयत्न याच्यासाठी आहेत की लोकांनी या निमित्तानं मतदानासाठी बाहेर यावं. मतदान केंद्रावर आम्ही पूर्ण सुविधा केलेल्या आहेत. इव्हन आम्ही काल प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 50 ऑटो रिक्षा भाड्यानं लावण्याची काल आम्ही परवानगी दिलेली आहे. जर कोणाला येणं शक्य नसेल, त्यांना चालण्याचा काही त्रास असेल तर त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क करावा BLOC, त्यांना ते आणणे करण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं आम्ही काळजी करतो आहोत. आमचं फक्त आव्हान आहे मतदारांनी की आपला थोडा वेळ या देशाच्या पवित्र कार्यासाठी द्यावा. हा लोकशाहीचा महोत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा आणि मतदानाची टक्केवारी किमान आपल्या जिल्ह्यात 75%पेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा मी मतदाराकडून करतो आहे.